चला आज हिरवीगार शेपूची भाजी बनवूया, जी रसरशीत पण आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसते बघा. मला तर ही भाजी खूप आवडते आणि सगळ्यांना ही भाजी आवडते. पण हिच्यामध्ये एक वाईट गुण आहे तो असा की ही भाजी खाल्ल्यानंतर बऱ्याच वेळासाठी ढेकर येतात आणि त्यामुळे या भाजीला जास्त खाल्लं जात नाही, म्हणजे आवडून सुद्धा खाल्ली जात नाही ही भाजी अशी आहे. पण या भाजीमध्ये बरेच गुणधर्म आहेत, ते गुणधर्म मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तिथं जाऊन तुम्ही वाचू शकता. तर इथं भाजी नीट करून घेताना एक गड्डी भाजी घेतली होती. तर आपल्याला जेव्हा भाजी आपण निवडून घेतो तेव्हा आपल्याला शेंडी न घेता दांड्यापासूनच घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जास्त गुणधर्म असतात. तर अशा पद्धतीने मी एक गड्डी स्वच्छ नीट करून घेतलेली आहे आणि याला चिरून घ्यायची. तर आता चिरून घेण्यावर पण बरेच प्रश्न येतील, याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी आणि भर भरपूर असं तुम्ही प्रेम दिलेलं आहे. आणि ही भाजी चिरण्यावर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की भाजी आधी धुवायची आणि मगच चिरायची. तर आता जशी मी बनवलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवते, पण पुढच्या वेळेस जेव्हा शेपूची भाजी बनवीन तेव्हा आधी धुवीन आणि मगच चिरून घेईन. तर आता ज्या पद्धतीने बनवली आहे त्या पद्धतीने बनवा आणि प्लीज वाईट कमेंट करू नका. तर इथं भाजी धुवून घेताना एका पाटीमध्ये भरपूर असं पाणी घेतलं, त्यामध्ये चिरलेली भाजी घातली आणि एका चाळणीमध्ये ह्याला नितळून ठेवली. भाजी अशी नितळून ठेवल्याने मोकळी सुटसुटीत होते, म्हणजे अशी चिवट भाजी होत नाही, एकदम मोकळी सुटसुटीत खाण्यासाठी पण छान लागते आणि चवीला सुद्धा छान लागते. तर अशा पद्धतीने भाजी मी स्वच्छ एका नितळून ठेवण्यासाठी ठेवली. आता या भाजीमध्ये टाकण्यासाठी इथं मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. तर एक मूठ एवढी मुगाची डाळ एका वाटीमध्ये घेतली, छान त्याला पण धुवून घ्यायचं, त्यातलं पाणी काढून त्यामध्ये दुसरं पाणी घालायचं आणि पाच मिनिटासाठी याला भिजत ठेवायची. आता या भाजीमध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा देखील टाकू शकतो किंवा लाल मिरची पावडर देखील टाकू शकतो, पण ही भाजी जास्त मिरचीचा ठेचा टाकल्याने छान लागते, त्यामुळे मी मिरची आणि लसूण पाकळ्या आबडधोबड ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचे कूट सुद्धा टाकते. तर शेंगदाण्याचं कूट बनवताना आपल्याला जाडसरच बनवायचं आहे आणि इथे शेंगा निवडत असताना छोटा मुलगा मध्ये मध्ये येऊन त्याला शेंगा फार आवडतात आणि या ओल्या शेंगा होत्या, त्यामुळे तो मधून अधून येत होता आणि त्याला शेंगा सोलून देत असताना मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या देखील मी शेंगदाणे काढून घेतले. आता कढईमध्ये शेंगदाणे छान तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आबडधोबडच आपल्याला वाटून घ्यायचे. आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यामध्ये कढई गरम होती त्यामध्येच मी दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरचीचा ठेचा देखील बनवून झालेला आहे. आता यामध्ये दोन पळ्या इतकं तेल घालून एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि याला मऊसूत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये एक मिनिटासाठी परतून घ्यायचा. आता एक मिनिटासाठी आपल्याला हे परतून झाल्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. आता मिरच्या आपण या भाजून घेतल्या नव्हत्या, त्यामुळे आता कच्चापणा जाण्यासाठी याला सुद्धा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे. मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपल्या मिरचीचा जो उग्रवास असतो तो निघून जातो. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मुगाची डाळ जी आपण भिजवून ठेवली होती ती सुद्धा घालायची.
डाळीला सुद्धा एक मिनिटासाठी तेलात चांगलं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने केलेली भाजी एकदम चवीला भारी लागते. जिथे एक भाकर खायची तिथे आपण अर्धी जास्तच खाऊ. तर अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करा. आता इथं भाजी आपण चाळणीमध्ये जी नितळत ठेवली होती ती आपल्याला कढईमध्ये टाकायची आणि याला एक ते दोन मिनिटं परतून घ्यायची. एका ताईंची कमेंट होती, म्हणजे ज्यांना ढेकर वगैरे येतात त्यांना प्रॉब्लेम होतो, तर त्यासाठी भाजी जेव्हा आपण बनवतो किंवा बनवून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस जर घातला तर ढेकर येत नाही. तर त्या पद्धतीने सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला जर भाजी आवडत असेल पण हे ढेकर येतात म्हणून तुम्ही खात नाहीये, ज्या ताईंची कमेंट आली होती की लिंबू पिळल्याने ढेकर वगैरे येत नाही, तर त्या पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी बनवून खाऊन याचा आनंद घेऊ शकता. आता भाजी एक ते दोन मिनिटं छान परतून झाली होती. त्यामध्ये जाडसर आपण केलेला जो शेंगदाण्याचा कूट होता तो देखील घातला. आता शेंगदाण्याचा कूट घालताना नेहमी शेवटी घालायचा, कारण सगळ्यात आधी जर शेंगदाण्याचा कूट घातला तर त्याचं एकदम भाजी अशी दिसायला पण चिवट होती आणि मोकळी सुटसुटीत होत नाही. त्यानंतर आपल्याला एक चाळणी ठेवायची जिला म्हणजे असे होल असतील त्यामधून वाफ बाहेर गेली पाहिजे, म्हणजे भाजी त्या त्यांनी सुद्धा आपली भाजी जास्त चिवट होत नाही, एकदम मोकळी सुटसुटीत होते. तर अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता आपण इथं जेवणाचं ताट तयार करूया. त्यासाठी इथं मी ज्वारीची भाकर बनवलेली आहे. आता कोणती हिरवी भाजी असेल तर ती ज्वारीच्या भाकरीबरोबर छान लागते. आता सुकी भाजी एक झाली, वरण भात बनवलं होतं, घरी बनवलेलं लोणचं आणि तोंडी लावण्यासाठी आवडत असेल तर कांदा. तर अशा पद्धतीने जेवणाचं ताट आपलं एकदम साधं सिंपल तयार झालं आहे. तर यापेक्षा तर भारी जेवण मला दुसरं कोणतंच वाटत नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.